जानकी जीवनस्मरण जय जय राम भगवंत कल्पनेच्या पलीकडे आहे मनुष्याचा स्वभावच असा असतो की आपल्या कल्पनेत जेवढं येतं तेवढंच आपण सत्य मानतो पण आपली, आपली कल्पनाच किती संकुचित आहे याचा कोणी विचार करीत नाही जो कल्पनेच्या पलीकडे आहे जिथं कल्पना थांबते ज्याला कल्पना बांधू शकत नाही त्याला कल्पनेने कसं ओळखता येईल जो ज्ञानाच्या पलीकडे राहिला आहे त्याला माझ्या तोकड्या ज्ञानाने कसं आजमावता येणार माझ्या बुद्धीच्या पलीकडे तो आहे तेव्हा त्याच्या इच्छेनेच त्याचं खरं ज्ञान होणार आहे अविद्या ती हीच की आपल्या कल्पनेने होणारं ज्ञान हेच खरं मानणं याकरता श्रद्धा आणि कल्पना यातला फरक ओळखावा खरी श्रद्धा तीच की जी कल्पनेच्या पलीकडे राहते प्रल्हादा इतके आपण नामाला सत्यत्व देत नाही कल्पनेची मजल प्रल्हादाने नाही चालवली कल्पनेच्याही पलीकडच्या गोष्टी जर आपल्या आई आकर्षित संसारात सुद्धा घडतात तर भगवंत त्या कल्पनेच्या पलीकडे राहिला असं मानायला काय हरकत आहे सूर्यप्रकाश जसा सर्व ठिकाणी भरलेला असतो त्याप्रमाणे देवळात घरात तीर्थक्षेत्रात सर्व ठिकाणी परमात्मा भरलेला आहे परमात्मा फक्त विद्वानांचा किंवा श्रीमंतांचा नसून तो सर्वांचा आहे भगवंत सर्वांचा आहे म्हणूनच सर्वांना तो सुसाध्य असला पाहिजे एखादा मोठा गणिती हिशेब लवकर करू शकतो परंतु खेडेगावातले अडाणी लोक गणित न शिकताही हिशेब बरोबर करतात आणि त्यांचा व्यवहार बरोबर चालतो तसं विद्वानाला कदाचित भगवंत लवकर प्राप्त होईल पण अडाणी माणसाला देखील तो प्राप्त होऊ शकेलच भगवंताची दृष्टीच अशी आहे की त्याला आपलं अंतकरण स्पष्ट दिसतं ते जसं असेल त्याप्रमाणे भगवंत आपल्याला जवळ किंवा दूर करतो मनुष्य जन्माला आला की सगळी नाती त्याला आपोआप येतात त्याचप्रमाणे परमात्मा आनंदरूप आहे असं म्हटलं की बाकीचे सर्व गुण त्यामध्ये आले असं समजावं जसा मारुतीमध्ये अंश होता तसाच तो आपल्यामध्येही आहे त्याने तो फुलवला पण आपण झाकून तो विझवून टाकला याला काय करावं मामलेदाराला बरोबर असलेल्या शिपायाची भीती वाटत नाही चोराला मात्र त्याच्याबरोबर असलेल्या शिपायाची भीती वाटते त्याचप्रमाणे भगवंत आपल्या पाठीमागे आहे ही जाणीव ज्याला असते त्याला उपाधीची भीती वाटत नाही कारण ती त्याच्याच इच्छेने आली आहे अशी त्याची खात्री असते आपण आपले मागले घडलेले सर्व भगवंताला अर्पण करावं मग पुढची जबाबदारी त्याच्यावर पडते तात्पर्य जे निश्चित नाही त्याचे नाव कल्पना होय देव आहे असं निशंकपणाने वाटणं हे ज्ञान होय जानकी जीवन स्मरण जय जय राम